नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं स्वागत. सध्या भाजी मार्केटमध्ये ताज्या भाज्या भरपूर प्रमाणात उपलब्ध आहेत, त्यामुळे त्या स्वस्त तर आहेतच, शिवाय ताज्या भाज्यांची चव काही वेगळीच असते. म्हणूनच या ताज्या भाज्या उपलब्ध असतानाच त्यापासून आज आपण घरच्या घरी अगदी हॉटेलसारख्या चवीची व्हेजिटेबल बिर्याणी कशी करायची ते स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. मोकळी फडफडीत मसालेदार सुवासिक व्हेजिटेबल लेअर्ड दम बिर्याणी. व्हेजिटेबल बिर्याणी करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला 2 ग्लास म्हणजेच अर्धा किलो अख्खा बासमती जुना तांदूळ घ्यायचा आहे. अगदी पांढऱ्या शुभ्र रंगाचा तांदूळ आपल्याला घ्यायचा नाही आहे. हे पहा, असा पिवळसर रंगाचा जो तांदूळ असतो ना तो जुना तांदूळ असतो, असाच तांदूळ आपल्याला वापरायचा आहे. कोणत्याही होलसेल दुकानामध्ये आपल्याला हा बिर्याणी राईस साधारण 120 रुपये किलोच्या आसपास मिळतो. आता हा तांदूळ आपल्याला हलक्या हातानं 3-4 वेळा पाण्यानं अगदी स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तांदूळ धुताना अगदी चोळून चोळून धुवायचा नाही आहे, तर हलक्या हातानं धुवायचा आहे, नाहीतर शिजताना त्याचे तुकडे होतात. तांदूळ 3-4 वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून झाला आहे. हे पहा, अशा प्रकारे जोपर्यंत पाणी नितळ राहत नाही ना तोपर्यंत आपल्याला तांदूळ धुवून घ्यायचा आहे. आता हा तांदूळ आपल्याला अर्धा तास असाच भिजत ठेवायचा आहे. जोपर्यंत तांदूळ भिजतोय तोपर्यंत आपण बिर्याणीसाठी लागणारा बिरिस्ता तयार करायला घेऊया. त्यासाठी हे पहा, इथे आपल्याला अर्धा किलो कांदे पातळ उभे चिरून घ्यायचे आहेत आणि अशा प्रकारे प्रत्येक पाकळी ना पाकळी आपल्याला सुट्टी करून घ्यायचा प्रयत्न करायचा आहे. चिरलेल्या कांद्यापैकी 1 वाटी कांदा आपल्याला बाजूला काढून ठेवायचा आहे आणि उरलेला कांदा आता आपल्याला तळायला घ्यायचा आहे. त्यासाठी कढईमध्ये आपल्याला तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि एकदा का तेल कडकडीत गरम झालं की आपल्याला मोठ्या आचेवरच हा कांदा यामध्ये घालायचा आहे आणि तळून घ्यायला सुरुवात करायची आहे. लक्षात ठेवा, आपल्याला कांदा मोठ्या आचेवरच तळून घ्यायचा आहे. कांदा तेलात सोडल्या सोडल्या लगेचच त्याला हलवायला सुरुवात करायची नाही आहे, मिनिटभर थांबायचं आहे. कांदा थोडासा वर तरंगायला लागेल अशा वेळी आपल्याला कांदा हलवायला सुरुवात करायची. कांदा तेलात सोडल्या सोडल्या लगेचच हलवायला सुरुवात केली ना तर तो आपल्या झाऱ्याला किंवा चमच्याला चिकटतो, म्हणून मिनिटभर थांबायचे आणि मग कांदा हलवायला सुरुवात करायची आहे. कांदा तळत असताना आपल्याला एकसारखा हलवत राहायचा आहे, म्हणजे त्याला सगळ्या बाजूंनी एकसारखा रंग येईल. आणि कांदा तळताना आपल्याला खूप डार्क रंगावर म्हणजे लाल किंवा चॉकलेटी रंगावर तळायचा नाही आहे, तर हे पहा, अशा प्रकारे ऑरेंज रंगावरच आपल्याला कांदा तळून घ्यायचा आहे. कारण कांदा तेलातून काढल्यानंतर थंड झाला ना तर तो आणखीन डार्क होत असतो. अशा रंगावर कांदा तळत आला की गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि आपल्याला हा तळलेला कांदा काढून घ्यायचा आहे. आत्ताच खूप डार्क रंगावर कांदा तळला ना तर मग तो कडू लागतो आणि मग आपल्या बिर्याणीची चव बिघडते. हे पहा, आपला तळलेला कांदा पूर्णपणे थंड झाला आहे. आवाज तर ऐका किती कुरकुरीत झाला आपला कांदा.
कांदा तळून झाल्यानंतर गॅस लगेच बंद करायचा आहे आणि या बंद गॅसवरच आपल्याला या गरम तेलामध्ये मूठभर काजू पाकळी तळून घ्यायची आहे. अशा प्रकारे कोमट तेलावर काजू तळले ना मग ते करपत नाहीत. बिर्याणीसाठी लागणारा तांदूळ आपण भिजत घातलेला आहे. बिर्याणीसाठी आवश्यक असणारा बिरिस्ता देखील तयार झाला आहे आणि काजू देखील तळून झालेले आहेत. आता बिर्याणीसाठी आपल्याला काय काय आणि किती किती भाज्या लागतील ते आपण पाहूया. हे पहा, बिर्याणीसाठी मी इथे अर्धा किलो मिक्स भाज्या घेतलेल्या आहेत. यामध्ये 1 वाटी फ्लावर, 1 वाटी पापडी, 1 वाटी मटार, 1 वाटी गाजर, 1 वाटी सिमला मिरची आणि 125 ग्राम इतकं पनीर घेतलं आहे. पनीरऐवजी तुम्ही सोया पनीर म्हणजेच टोफू, सोया चंक्स किंवा बटाट्याचा देखील वापर करू शकता. आता 1 वाटी घरचं घट्ट ताजं दही घ्यायचं आहे आणि ते या भाज्यांमध्ये घालायचं आहे. आता या भाज्यांवरच आपल्याला 1 टेबलस्पून आलं लसणाची पेस्ट, 1 टेबलस्पून पुदिनाची पेस्ट, 1 टीस्पून धने पावडर, 1 टीस्पून जिरे पावडर, 1 टीस्पून बिर्याणी मसाला पावडर, 1 टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा टीस्पून हळद, 2 टीस्पून मीठ, 10-12 चिरलेली पुदिन्याची पानं आणि मूठभर बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर घालायची आहे. आता तळलेल्या कांद्यापैकी 0.25% कांदा म्हणजे बिरिस्ता आता आपल्याला यामध्ये हे पहा अशा पद्धतीनं हातानं चुरगळून घालायचं आहे. या बिरिस्त्याशिवाय म्हणजे तळलेल्या कांद्याशिवाय बिर्याणी अपूर्णच. बिर्याणीला खरी चव येते त्या या बिरिस्त्यामुळेच. आता 1 टेबलस्पून साजूक तूप देखील यामध्ये घालायचं आहे आणि आता हे सर्व जिन्नस या भाज्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. सगळ्या भाज्या का एकदा या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स झाल्या ना तर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि ह्या भाज्यासुद्धा आपल्याला मुरण्यासाठी जवळजवळ अर्धा तास बाजूला ठेवून द्यायच्या आहेत. जोपर्यंत भाज्या मुरत आहेत तोपर्यंत आपल्याला एका मोठ्या पातेल्यामध्ये 8 ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. आपण 2 ग्लास तांदूळ भिजत घातले, त्यासाठी आपल्याला तांदळाच्या चौपट म्हणजे 8 ग्लास पाणी मोठ्या आचेवर उकळण्यासाठी ठेवायचे आहे. आता एका प्लेटमध्ये आपल्याला 5 लवंग, 8-10 काळी मिरी, 1 इंच दालचिनीचा तुकडा, अर्धा टीस्पून शाही जिरं, अर्धा टीस्पून साधं जिरं, अगदी अर्धा टीस्पून दगडफूल, एक बादलफूल म्हणजे स्टारफूल, 2 हिरवी वेलची, एक साधी वेलची आणि अर्धा इंच जावेत्री म्हणजे जायपत्री आणि 2 तमालपत्र घ्यायची आहेत. पाण्याला उकळी यायला सुरुवात झाली की त्यामध्ये आपल्याला 3 ते 4 टीस्पून मीठ घालायचं आहे. हो, आपल्याला मीठ जरा आत्ता जास्तच वापरायचं आहे कारण आपण तांदूळ वेळवून घेणार आहोत, त्यामुळे पाण्याबरोबर सगळं मीठ जाणार आहे. 1 टीस्पून साखर आणि आता आपण घेतलेले सगळे गरम मसाले यामध्ये घालायचे आहेत. अर्धा लिंबू देखील पिळायचे आणि गरम मसाले घातल्यानंतर आपल्याला हे पाणी अशा प्रकारे 1 मिनिट असंच उकळत ठेवायचं आहे, म्हणजे गरम मसाल्यांचा सगळं अर्क या पाण्यामध्ये उतरेल. 1 मिनिटानंतर आपण भिजत घातलेल्या तांदळामधलं सगळं पाणी काढायचं आहे आणि हा तांदूळ आता आपल्याला या उकळत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचा आहे. तांदूळ पाण्यामध्ये सोडल्यानंतर चमच्याच्या सहाय्यानं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला मोठीच ठेवायची आहे. एकदा का तांदूळ उकळायला सुरुवात झाली की गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम करायची आहे आणि मध्यम आचेवर हा तांदूळ आपल्याला 2 ते 3 मिनटं उकळत ठेवायचा आहे. जर आपण मोठ्या आचेवर खळखळत्या पाण्यामध्ये 2 ते 3 मिनटं तांदूळ उकळत ठेवला ना तर तो तुटण्याची शक्यता असते, म्हणून आपल्याला तांदूळ मध्यम आचेवर उकळत ठेवायचा आहे. हे पहा, 2 ते 3 मिनिटांनंतर आपला तांदूळ अशा प्रकारे वर तरंगायला सुरुवात होईल.
2 मिनिटांनंतर तांदूळ वर तरंगायला सुरुवात झाली की झाऱ्यामध्ये तांदूळ घ्यायचा आहे. त्यातील एक शीत आपल्याला तोडून पाहायचं आहे. हे पहा, आपल्या तांदळाचं शीत पटकन तुटलेलं आहे, याचा अर्थ आपला 80% तांदूळ शिजला आहे. आता गॅस बंद करायचा आहे. एक खोलगट असं पातेलं घ्यायचं आहे, पातेल्यावर वेळणी ठेवायची आहे आणि या वेळणीमध्ये आपल्याला हा तांदूळ वेळून घ्यायचा आहे, म्हणजे काढून घ्यायचा आहे. तांदूळ वेळणीमध्ये काढल्यानंतर 5 मिनिटं हे पाणी असंच निथळू द्यायचे. 5 मिनिटांनंतर खालील पातेल्यातील पाणी काढून फेकून द्यायचं आहे. आता पुन्हा त्याच पातेल्यावर आपल्याला वेळणी ठेवायची. वेळणीतील तांदळामध्ये 1 टेबलस्पून साजूक तूप घालायचे. हलक्या हाताने ते अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. वेळणीवर म्हणजे तांदळावर झाकण ठेवायचे, म्हणजे तांदूळ आतल्या आत व्यवस्थित उमलला जाईल. आता आपण ज्या कढईमध्ये कांदा आणि काजू तळून घेतले होते ना, तेच तेल आपल्याला गरम करायचं आहे आणि या गरम तेलामध्ये आपण बाजूला काढून ठेवलेला उभा पातळ चिरलेला कांदा घालायचा आहे. 1 टीस्पून मीठ देखील घालायचं आहे आणि मोठ्या आचेवर हा कांदा आपल्याला रंग बदलेपर्यंत एकसारखा परतत राहायचा आहे. हे बघा, कांद्यानं रंग बदलायला सुरुवात केली आहे. आता यामध्ये आपल्याला 1 टेबलस्पून आलं लसणाची पेस्ट घालायची आहे आणि ही पेस्टसुद्धा आपल्याला मध्यम आचेवर तेल सुटेपर्यंत एकसारखी परतत राहायची आहे. आलं लसणाच्या पेस्टनं तेल सोडायला सुरुवात केली ना की यामध्ये आपल्याला 1 टेबलस्पून पुदिना पेस्ट घालायची आहे आणि ही पुदिना पेस्टसुद्धा आपल्याला या सर्वांबरोबर तेल सुटेपर्यंत एकसारखी परतत राहायची आहे. हे पहा, अगदी 2च मिनिटांमध्ये आपल्या पुदिना पेस्टनं तेल सोडायला सुरुवात केलेली आहे. आता यामध्ये आपल्याला अगदी बारीक चिरलेला एक मोठी वाटी लालबुंद टोमॅटो घालायचा आहे आणि आता हा टोमॅटो देखील आपल्याला मध्यम आचेवर 5 मिनिटं मऊ पडेपर्यंत एकसारखा परतत राहायचा आहे. हे पहा, अगदी 5च मिनिटांमध्ये आपला टोमॅटो शिजला आहे, म्हणजे मऊ पडलेला आहे आणि त्यानं तेल देखील सोडायला सुरुवात केली आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून हळद, अर्धा टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर आणि 1 टीस्पून बिर्याणी मसाला पावडर घालायचा आहे. आणि मंद आचेवर आता आपल्याला हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. या बिर्याणी मसाल्याची रेसिपी अगोदरच आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, ती जर तुम्ही अजूनही पाहिली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली, ती जरूर पहा. आपले सगळे जिन्नस अगदी व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. आता आपण मॅरिनेशन करण्यासाठी ठेवलेल्या सगळ्या भाज्या यामध्ये घालायच्यात आणि त्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्यात. मध्यम आचेवर या भाज्या आपल्याला 5 मिनिटं अशाच परतून घ्यायच्यात. 5 मिनिटं परतून घेतल्यानंतर आपण भाज्या ज्या भांड्यामध्ये मॅरिनेशन करण्यासाठी ठेवल्या होत्या ना, त्या भांड्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं. भांडं विसरून घ्यायचं आणि हे पाणी आपल्याला या भाज्यांमध्ये घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम मध्यम करायची आहे, कढईवर झाकण ठेवायचं आहे आणि मध्यम आचेवर या भाज्यांना आपल्याला 10 मिनिटं दरदरून वाफ काढायची आहे. 10 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. हे पहा, भाजीतलं पाणी थोडंसं आटलेलं आहे आणि आपल्या भाज्या जवळजवळ 50% शिजलेल्या आहेत. या चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्यात, एकजीव करून घ्यायच्यात. आपली बिर्याणीची भाजी तयार झाली आहे. आत्ताच घरभर बिर्याणीचा दरवळ पसरला आहे. आता ही भाजीची कढई खाली उतरवून ठेवायची आहे आणि हे पहा, ज्यामध्ये आपल्याला बिर्याणीचे लेअर द्यायचे आहेत ना, त्या पातेल्याला आपल्याला अशा पद्धतीनं सर्व बाजूनी साजूक तूप लावून घ्यायचं आहे आणि हे पातेलं आपल्याला मंद आचेवर गॅसवर गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. आणि आता यामध्ये आपल्याला सगळ्यात अशी अर्ध्या इंचाचा भाताचा म्हणजे राईसचा लेअर द्यायचा आहे.
आता या राईसच्या लेअरवर आपल्याला बीटाच्या पाण्याचे काही थेंब घालायचे. हे बीटाचं पाणी मी बीटरूट पावडरपासून तयार केलं आहे आणि बीटरूटची पावडर कशी करायची याची रेसिपी आपल्या चॅनलवर अगोदरच अपलोड केलेली आहे. ती जर तुम्ही अजूनही पाहिली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली, ती जरूर पहा. आता यावर आपल्याला थोडीशी बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर, थोडासा बिरिस्ता म्हणजे तळलेला कांदा आणि काही काजूचे तळलेले तुकडे घालायचे आहेत. आता या राईसच्या लेअरवर आपल्याला एकूण भाजीपैकी निम्मी भाजी घ्यायची आहे आणि या राईसवर अशा पद्धतीनं पसरवून घ्यायची आहे. भाजी पसरवून झाल्यानंतर आवडीप्रमाणे बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर, बिरिस्ता म्हणजे तळलेला कांदा, तळलेल्या काजूच्या पाकळ्या आणि राईसचा लेअर देऊन ही भाजी आपल्याला कव्हर करून घ्यायची आहे. पाहताना तुम्ही आपला भात किती मोकळा फडफडीत झालाय, अजिबात एकमेकांना चिकटला नाही आहे आणि किती पांढरा शुभ्र दिसतोय पहा, अगदी मोगऱ्याच्या कळ्यांसारखा. आता पुन्हा राईसवर कोथिंबीर, बिरिस्ता, काजू पाकळ्या आणि भाज्यांचा लेअर द्यायचा आहे. पुन्हा सर्वात शेवटी राईसचा लेअर द्यायचा आहे. त्यावर पुन्हा कोथिंबीर, तळलेला कांदा म्हणजे बिरिस्ता, काजू पाकळ्या यांचा लेअर द्यायचा आहे. 2 टेबलस्पून साजूक तूप घालायचे. आता पातेल्यावर झाकण ठेवायचे आणि झाकणावर आपल्याला हे पहा अशा प्रकारची खलबत्त्यासारखी एखादी जड वस्तू ठेवायची आहे. आता या बिर्याणीला मध्यम आचेवर 10 मिनिटं दरदरून वाफ काढायची. 10 मिनिटांनंतर झाकण काढायचे. पहा बरं कशी दरदरून वाफ आली येते. हे पहा 10 मिनिटं बिर्याणीला दरदरून वाफ येत होती ना, तोपर्यंत शेजारच्या शेगडीवर मी हा तवा मंद आचेवर गरम करण्यासाठी ठेवला होता. आता या तव्यावर आपल्याला हे बिर्याणीचं पातेलं ठेवायचं आहे. पुन्हा पहिल्याप्रमाणे झाकणावर जड वस्तू म्हणजे खलबत्ता ठेवायचा आहे आणि 10 मिनिटं मंद आचेवर दरदरून वाफ काढायची आहे. अशा प्रकारे दोनदा दरदरून वाफ काढल्यानं काय होईल, आपल्या भाज्या आणि तांदूळ पूर्णपणे शिजेल आणि सगळे मसाले देखील एकरूप होतील, एकजीव होतील, पूर्णपणे मुरतील. 10 मिनिटांनंतर गॅस बंद करायचा आहे. बिर्याणीवरचं झाकण काढायचं आहे. हे पहा आपल्या बिर्याणीला दरदरून वाफ आली आहे. तांदूळ देखील मस्तपैकी फुलून वर आलेला आहे. पहा बरं आपली बिर्याणी किती मोकळी फडफडीत झाली आहे आणि किती कलरफुलसुद्धा झाली आहे. पहा अजिबात मध्ये गचका झालेला नाही आहे आणि बिर्याणीचा सुवास घरभर काय दरवळला म्हणून सांगू. आपली गरमागरम मसालेदार सुवासिक लेअर दम बिर्याणी तयार झाली आहे. तयार झालेली ही बिर्याणी आपण एका सर्विंग प्लेटमध्ये सर्व करूया. तुम्ही सुद्धा आत्ता लगेचच या हिवाळ्यामध्ये जोपर्यंत मार्केटमध्ये ताज्या भाज्या उपलब्ध आहेत ना, तोपर्यंत अशा प्रकारे मसालेदार सुवासिक व्हेजिटेबल लेअर दम बिर्याणी तुम्ही एकदा तरी करून पहा. मग कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.